आज आमच्या फिक्सांची आंघोळ करायची आहे. हे आंघोळ करणार आहेस? करणार आहेस का? हो का नाही बोल. मुंडी हलव, मुंडी हलव. ते बघ आंघोळ करायची आहे. <laughs> तर चला नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ थोडी मस्ती मजा मस्ती करणार आहे, तर तुम्हाला दाखवणार. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेनू काय करतस?
लसूण सोलतोय.
काय आज बनवतस?
मला काही माहीत आई काय बनवतोय.
आणि आमचा एक खोंड तिकडे गेलेला आहे बागेत आंबे गोळा करायला. तर आल्यानंतर तुम्हाला दाखवेल त्यांचा दर्शन <laughs> कसा मागून येतो तो.
कुठले खोल लागले माझी चप्पल.
आज थोडा आंबा खाण्याची इच्छा झालाय म्हणून तो बागेत चाललाय आंबा बघायला. हा बघा, चल असतील का पडलेले.
असते
आणि आता बागेत आपण आलेलो आहे, पण आंबा भेटेल का नाही याची गॅरंटी नाही आहे. त्यानं भेटेल काय?
हा बेटा.
आंब्याच्या बदली हा बघा कसला मोठा आंबा आहे. फणस आहे फणस. जानू फणस पाहिजे काय? या
काढा ना.
थांब, अजूनही मोठे झालेले नाहीत. मोठे झाले की उडवणार आहे ना. जानू किती आहेत हे? 1 2 वरती पण आहेत.
हा झाडावर जामच आले.
चल
आंबे बघायला रास्ता नाही आहे.
हा
आंबे बघायला रस्ता नाही आहे.
काय
कुठं हाय?
तिकडे जाऊया?
तिकडून बंद केलाय.
या तसंही जाऊन येऊया, बघू काय आहे ते.
तुम्ही बघा ना.
या लवकर. आणि आम्हाला आंबा एक भेटलेला आहे, हा बघा.
जा ना, नाही तर किडीवर खायचो.
घेऊ चल.
मी नाही तिथे कीड हाय. मम्मी
हे काय करतस?
काय तू खेळताय?
हा हे मातीत असा हा काय केलंस या अवतार?
चप्पल घालतोय. पाणीच आहे, पाणीच आहे.
हा ते पाणीच आहे मला पण दिसते, पण अवतार काय केलास
आता माती टाकायचं मग टाकू काय करतो मी?
दाखव.
मी हा सगळी तोडतोय.
काय हे भाई माकून आलेले आहेत आणि त्यांची आंघोळ चालू आहे आज. हा मातीत खेळायला पाहिजे, निसता मातीत खेळायला पाहिजे. हा पाय बघ, पाय चोल.
नाही
हा ते बघ माती आहे बघ,
चले
नीट चल, तोंड बिंड चोल. डोक्यावर ना पाणी वात, डोक्यावर ना पाणी वात. हे टाकी टाकते ना मग पाहू तू, पावता येते ना तुला
टाका नाही, एवढी मोठी टाकी आहे.
का? मग पावता येईल तुला. चल हे जानू घे, आला पकड, चल
टाकीचा पडदा काढ.
घे. काय बघितला ना, ये खाली इकडे ये जानू आता. पाय टेक, पाय टेक.
येते हो बाबा, वरती ना.
ये उड्या मार, उड्या मार,
पुढे मग पुढे ना.
मार डुबकी मार, एक डुबकी मार
कुठली
अशी खाली जा, नाक धरून, नाक धरून, नाक धरून उडी मार, उडी मार अशी.
उडी मार.
हा मार, तसा मार. तू पण जाणे उतरतस काय? हा
अवतार राणा बाप्पा प्लीज.
जा, तू पण उतर, तू पण उतर. हे बाबा आला उतर. आज आमच्या फिक्सांची आंघोळ करायची आहे. हे आंघोळ करणार आहेस? करणार आहेस का? हो का नाही बोल. मुंडी हलव, मुंडी हलव. ते बघ आंघोळ करायची आहे. तिथं लाव, तिथं लाव, तिथं लाव, साखली कुठं तिथं. हा कुठं.
I am a disco dancer.
ओ बाप्पा, बाप्पा, खायच्या भिजू पाहिजे.
हा? दे इकडे.
I am वाले.
इकडे. हो, बरं वाटलं जरा.
बरं वाटलं उन्हा चांगलेला. तो कसला साप निघाला.
नाही?
नको.
ए.
चला फायनली तर व्हिडिओ आमची इथंच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी तिथं उभा राहता, मी तुला उडवतो.
चला बाय बाय.
मला उडव.